नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण भुईमुगाची बीज प्रक्रिया कशी करतात ते थोडक्यात जाणून घेऊ. भुईमुगाला बीज प्रक्रिया करताना जास्त हाताना भुईमुग चोळला तर टरकली निघून जातात आणि टरकली निघून गेल्यानंतर उगवण क्षमतेवर परिणाम होतो. म्हणून ती बीज प्रक्रिया कशी करायची ते आपण समजून घेऊ. बीज प्रक्रिया करताना एका किलोला पाच एम एलचा डोस आपण बीज प्रक्रियेसाठी घेत आहोत. व्यवस्थित आपण हँड ग्लोव्ज घालायचे. त्यानंतर तोंडाला मास्क अशा प्रकारे बांधून घ्यायचा आणि अशा प्रकारे आता हा सहा किलो भुईमुग आहे तर त्याला तीस एम एलचा डोस आपण इथे घेतलेला आहे.
थोडे बाजू.
आता तीस एम एलचा डोस घेतल्यानंतर आपण तो असा चौकडे टाकून द्यायचा आहे. याला थोडंसं म्हणजेच पंधरा एम एल पाणी घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घे, पंधरा एम एल पाणी याच्यासाठी की ती सुळून पण निघेल आणि पुन्हा थोडंसं राहिलेली कोटिंग किंवा राहिलेली ती जागा आहे ती पण पूर्णपणे क्लिअर होईल. आपण पंधरा एम एल पाणी पण घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने या भुईमुगाला बीज प्रक्रिया करताना फक्त त्याला असं हळूहळू हलवून घ्यायचं आहे.
जवळ जरा जवळ
तर ही पूर्णपणे कोटिंग कशी होती पहा आता.
चांगला आलं थोडं जरा
एक इकडल्या साईडने इकडं करीत चाला असं परत असं असं जसं आपण सुपडं घोळतो त्या पद्धतीने ते घोळीत घोळीत आणायचं आहे. इकडे या कडापर्यंत आण, जवळ धर, जवळ धर, थोडंसं जवळ धरून अशी घोळीत घोळीत आण.
जवळ धर, जवळ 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 धर ना ते. असं असं
दिसत आहे का बोलताना आम्ही दिसत आहे का?
काय काय?
हा.
तर अशा पद्धतीने मित्रांनो खाली धर. अशा पद्धतीने भुईमुगाची बीज प्रक्रिया करणं अतिशय सोपं आहे. आपण पाहू शकता की हा भुईमुग पुन्हा एकदा इकडे ते करीत पलटी मारता असं अशा पद्धतीने एकदम कोटिंग जबरदस्त झालेला आहे. याला कुठल्याही प्रकारचा हात न लावताना बीज प्रक्रिया व्यवस्थित सुरळीत झालेली आहे. आणि मग तो थोडा वेळ असा थोडासा सुकत घालायचा आणि सुकल्यानंतर तो पेरणीसाठी तयार झालेला आहे. कुठल्याही प्रकारचा ट्रक.
तर मित्रांनो, ही बीज प्रक्रिया करताना कुठल्याही प्रकारचं टरफल वगैरे निघलेले नाही. बीज प्रक्रिया करण्याचे फायदे काय आहेत? तर या अशा प्रकारे खूप काही लाग लागतो, त्याच्यानंतर उत्पन्न वाढते आणि मर येत नाही. धन्यवाद.